अरे बाप, गावड्याला पाणी सुद्धा पाजलं नाही भाऊ. एक पोट्ट कुठं जाऊन बसलं तिकडे. 2 दिवस झाले. ती पोरगी तळतळ करून राहिली, तिला जायचंय कुठं मेकअपला जायचं म्हणते. काय नाही हा मेकअपचं शिंकोणला ठाऊक. 2 दिवस जाऊन लाईट नाही, हाऊस भरायचा तसाच पडलाय. या भावच्याला लई शिना आणला भाऊ. गाय तर किती पाणी पिऊ राहिली. 2 दिवस जाऊन पाणी पाजली होती की नव्हती कोणाला ठाऊक. माऊ कुठे गेली कोणाला ठाऊक. माऊचा पत्त्या नाही. गावड्याला वाडी आहेत पहिले, मका आणायची.
दादा कुठे गेलाय काय माहिती, किती वेळ झाला आवरून बसली. दरवेळेसच आहे, मी किती वेळ झाला आवरलेलं आहे.
पाडून झाले भाऊ. आता शेडांना खायचं टाकायचं, पडे घास आणायचा. काय करा, कावळा ओढतोय पाहुणे येते काय कोणाला ठाऊक. भाऊ आज इकडे काय काम चालू?
आबा, दादा कुठे गेलेला आहे?
काय रे बाई?
दादा कुठे गेलेला आहे?
अरे दादा 2 दिवसापासून नाही आहे.
किती वेळ झाला मी आवरून बसलेली आहे. मला दरवेळेस उशीर होतो पार्लरला जायला.
कुठं जायचं तुला?
पार्लरला जायचं होतं मला आत्ता.
कधी?
खूप वेळ झाला रे, 1-1.5 तास झाला मी आवरून बसलेली आहे.
काय तो पार्लरचं ते 2 दिवस झाला तिकडे जाऊन बसलाय. सासुडीला गेलाय का काय ते काला नेमकं कुठे गेला?
मी सगळीकडे शोधलं, कुठं दिसला पण नाही. मला सांगितलं नाही काय नाही. तिकडे एकदा फोन करून विचारायचं ना.
कोणला?
सासूरवाडी त्याच्या तिकडे गेलाय का काय? 2 दिवस झाले.
हा तसं होऊ शकतं बरं का. ते आमच्या मागच्या वेळेला म्हणलं होतं मला, मागच्या पंधरवाड्यात का मला सासुडीला जाऊन यायचं. मी त्याला नको जाऊ म्हणलो होतो.
मग सांगून तरी जायचं ना.
बिगर विचारताच गेला असेल तो.
मग फोन करून विचारा कुठे काय.
मी थांब त्याला फोन करून पाहतो बरं. थांब बरं.
मला पण जायचं होतं, आता मला कोण सोडवल?
आता तुला सोडवायला आता कोण आहे बाई? माग आलो ते शेरडाचा पडले, शेरडाला घास आणायचा, ते डॉक्टर येणार होता.
मला वैताग आलाय, मी 1 तास झाला तिथं थांबलीये.
तुला इतकं वैताग तुझ्यापेक्षा मला जादा वैताग आलाय. 2 पोर अजून काय कामाचा उपयोग नाही. लागला फोन, लागला फोन.
विचारा कुठे आहे ते.
हॅलो, बेळगे पाहुणे का? हा काय नाही, राम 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 राम. काय नाही, फोन असा सहज केला होता. अहो जाऊ आले का तिकडं? नाही भांडण बिंडणं काय नाही तसं. हा तो म्हणला होता मी येतो जाऊन. हा म्हणलं मग आला काय तिकडं बुवा? मला दोन तिथं फोन नाही त्याचा. फोन लावला तर येस तर सांगत येत. बर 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 काय जर आले तर म्हणा राबाच फोन आलता म्हणा. हा ते मका मका द्यायची तर मकाला आले होते की नाही, कसं काय ते माया मागं हे शेरडा जाणार काय ते तब्येत बरोबर नाही आहे.
त्या पोरीला जायचंय कॉलेजला, तिची आता पेपर संपले, आता तिचं काय इंटरव्ह्यू कायच राहिलाय, तो जाय द्यायचं म्हणते. बरं बरं बरं, काय अडचण नाही, हा द्या पाठवून. अरे नाही ना, अरे भामटं तिथं नाही आहे.
काय बोलू? मग कुठे गेलं गावात एकदा बघता का चक्कर मारून?
काय गावात बघता चक्कर मारून आणि काय. तू एक काम करते का, आता किती वाजले? 11 वाजले पाहिजे. मग ती बशीन कारेगाव बशीन, मग जाते का कारेगाव बस ना?
आता त्या बसने जायला किती उशीर होईल, मला पहिलाच उशीर झालाय, मी खूप वेळ झाला आवरून बसली.
बरं मग मी काय करू मला सांग बरं तू.
मला सोडता का तिथं अर्धा रस्ता सोडा ना मग मला तिथून पुढे जाते मी पाहिजे तर.
अरे ही गाडी येत नाही मला, चालू होत नाही ही गाडी, त्यांना गाडी बिघडून ठेवली आहे.
डोक्याला ताप आहे.
ते शेजारचे आजीबाई ते जायचं त्यांना पाहिजे विचारलं तो, ते जात कॉलेज जात असेल त्या, मग विचारून पाहिजे त्यांना जात असलं.
नाही, मी नाही विचारलेलं. बघते मी विचारून, आता झालं तर ठीक आहे, तो आला तर मला सांगा तसं फोन करून.
हां बरं बरं बरं, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
एक तर काळजी वाटते किती 2 दिवस झाले आला नाही, जेवण नाही, काय नाही, काय नाही.
काय करत असायची तो का लहान बाळ आहे का?
तरी एकदा गावात विचारून बघा मित्रांना वगैरे.
हा नको काळजी करू त्याला, आपली आहे का काळजी, आपण त्याची काळजी करून मारा काही कामं धामाचं.
जाऊन द्या, बघा पण सांगा मला पण. बघते मी आता माझं, मला जा, मला उशीर होईल आता, इथून उशिरा जाते मी, त्याच्यामुळे मला यायला उशीर होईल.
बरं बरं सांगतो सांगतो. बरं बरं, आणि निघल्यावर फोन कर.
हा, जमलं तर या घ्यायला.
हा नाही तर मग उशीर लई उशीर नको होऊन देऊ. हा
नाही पण घ्यायला या जमलं तर, उशीर झाला तर.
बरं बरं, तो नाही आला तर मग मी येईन.
हा चालेल, नक्की या.
हा ये पा, त्या टोन गेला कळतं का बहिणीची माया? बहिणीला पाहिलं का, बहिणीला किती तू जेवला का नाही, भाकर खाल्ली की नाही, काय नाही, तिला किती काळजी. हा ते टोचकावून गेलं तिकडं, ते तरी म्हणलं का का त्याला बापच ध्यानात का बहिणी ध्यानात? तो लागला बुट्ट्या बायाच्या मागं इकडं गेला का तिकडंच तो सासवडीला जाऊ मग झक मारी तू दम दम त्याला येऊ, त्याला आहे ना घेतल्याशिवाय पर्यायच नाही त्याला. त्याला एकदा टिकत होतो मग मग कळलं त्याला. हां
पंक्चर व्हायचं होतं.
औषधा पत्त्याने काय काम होतो. तो रघु आलं, रघु
का मामा?
काय चालू आहे?
काय नाही, बरं चाललंय.
बरं चालू आहे का?
तुमचं कसं काय चाललंय?
एकदम मजा चालू हो, काय अडचण नाही.
हा
आणि तू तिकडं पुण्याला होता नोकरीला काल?
हा, काल आलो संध्याकाळी. 4-5 दिवस सुट्ट्या होत्या.
हा उन्हाळ्यात सुट्ट्या.
हा, मग काय आलं म्हणलं जरा गावाकडून जाऊन येऊ.
हा बर बर, पोर सुरखात काय रे?
गावाची काढणी बिडणी झाली. मग काय म्हणलं आलं. एकदम सगळं व्यवस्थित गावात.
मस्त आहे ना?
तुमचं कसं काय?
एकदम टाकडा. सुनबाई कस काय?
हम्म, एकदम एकदम मजेत आहे.
मजा येते ना? बर बर बर, काय अडचण नाही. सायकल कुठं लावली?
अहो ती पंक्चर झाली होती, पोरगी खेळती घरी.
हा हा,
पण मग आता काय पंक्चर झाली, ती उभीच होती. म्हणजे हा, टायर खराब होऊन जाईल म्हणलं, पंक्चर काढून आणून उभी जरी झाली तरी काय वाटत नाही.
काठी कुठे पोरं पाहत नाही, सायकल तर आमचीच राहते. हा नाही नाही ते बरं आहे म्हणा.
हम्म.
आणि आणि नाही लागत आपल्या घर पोर पोर खेळायचं म्हणल्यावर.
ते तर आहेच. काय आता इकडे राहणार काय.
नाती बिती व्यवस्थित सारे.
एकदम.
मला असं होतं, मला माहित होतं वाटेवर भोसा आलता का तिकडे?
भाऊसाहेब नाही इकडे, मी जसं आलो तसं तर काय दिसलं नाही इकडे मला.
हा नाही, तेच मला म्हणलं तो
नाही. कुठं असतो आजकाल ते?
काय तर घरी शेती बिती काम करतोय.
हा का?
वा तेच तुम्हाला म्हणलं तर रघु आलाय म्हणे, मग तिकडून जाऊन येतो म्हणे वाडीवर.
हा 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 हा, मागच्या सुट्टीत.
हा मागच्या सुट्टीत मला वाटलं आला असं तिकडं, नाही का?
हम्म हम्म. नाही आलं गाड्या.
बरं बरं जाऊ दे, ये पंक्चर काढू मग मी पाहतो येतो मग तिकडून.
हा हा हा, चालन चालन.
हा ठीक का काय मिळायला लागणार काही कामं धामा ना, काही वैतुकलो मला लई शिन आलं भाऊ, काही कामं धामाचा.
मऊचं काय चाललंय काय नाही कोणाचं. अरे पडलं का पडलं ना आता. अरे बाबू पाय दुख राहिले भाऊ पोरला पोहू पोहू, पण पोट काय सापडा ना. काय करावं ते कळा ना मला नेमकं. काही करता काही केलं नाही म्हणजे बरं होईल काय. हां त्याला काय करावं काय नाही. एकूण एक पोरग आहे, जीवाला फार त्याचे टेन्शन आले बाया. कधी कधी ते पोरग आहे लई वैताग देतो उभा लई शिराला होते परत. त्या पोरीचा जीव गुतला 2 दिवसापासून.
आबा काय झालं रडायला? हा काय झालं रडायला?
काय नाही बाई, काय नाही, काय झालं, तू कुठं चालली?
मग तुम्हाला रडायला काय झालं ते सांगा. मी पार्लरला चालले होते.
काय नाही ते भाऊसाहेब
काय झालं दादाला? हा
काय नाही झालं, पण भेटायला बाई 2 दिवस झाले, साडे दिवस पाहून आलो.
तुम्ही गावात बघितलं का पण?
साऱ्या गावात बघितलं, त्या वाडीवर जाऊन आलो, वाडीवर नाही काहीच नाही.
मग
म्हणत लागत नाही असं काय करावं काय नाही, लेकरं काय करता काही नसलं गेलं म्हणजे.
गबासा मला घाबरून देऊ नका. चला आपण बघायचं का? चला उठायचं, आपण दोघं जाऊ, चला बघायला.
कुठे बघितली
गावात बघू ना, मित्रांना वगैरे विचारलं का त्यांच्या?
लय मित्र पाहिजे बाई, मित्राचं कुणाच नाही काहीच नाही. मला असं एकदम टेन्शन असं सगळं.
रडून काय होणार आहे?
अरे काय तर तुकडा माझं, तू काय बोलते बाई मला.
चला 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 बघू, चला उठा, चला चला लवकर चला, कुठेतरी शोधू पटकन.
तू काय आली ती?
मी पण येते, चला. मला लागणार आहे का मग घरात मन लागणार आहे का? एक तर पहिलंच किती दिवस, 2 दिवस झाले आला नाही काय नाही.
मग एक काम करू आपण, आपण ना पोलीस स्टेशनला जाऊ.
हा चला,
पोलीस स्टेशनला आपण त्याचं हे करू. मग जसं म्हणून पाहून पाहून कटळलं आपण आता.
हा चला चला, हा चला, उठा उठा उठा, चला लगेच चला, बघू आपण पटकन.
हा ना बाई, मला तर काही म्हणत लागणार. लेकरू गेलं 2 दिवसापासून, त्याच्या सासवडीला येते तिकडे.
चला मित्रांनो.
चल चल तिकडे दार लावले का?
हा लावलेत, मी निघलेच होते आता.
लावले ना, बस चल मग जायचं ना.
हा हा चला पटकन
चल कुठे गेले काय काम ना काय कळा काय डोक्याचं माझं शिन चाललंय.
अहो काय गडबड आहे? कुणीकडे निघाली तुम्ही?
काय म्हणलंय?
कुणीकडे निघाली? काय गडबड आहे लय तुम्ही टेन्शनमध्ये का?
अहो गडबड अशी आहे, टेन्शनमध्ये असं आलं अण्णा.
हां
2 दिवस झाले ते आमचा भाऊसाहेब आहे ना, 2 दिवस गायब आहे.
बर. हां
नेमकं कुठं गेलाय काय इथून जाऊन येतो म्हणला. हिला सांगितलं माहिती गाठ नाही गेला म्हणजे इथून जाऊन येतो, जीच गेलाय तर अजून पत्ते नाही.
हां. अहो भाऊसाहेब कुठे गेला नाही, तो इथेच आहे.
मग कुठं
त्या कांबळे वस्तीत वाडे वाहत होता हातगाड्यामध्ये, मी स्वतः पाहिले.
हा वाडे
वाडे वाहतोय, हातगाडा आहे मोठा, लुटीत लुटीत चालतोय गज भरून.
तुम्ही कोणाला तरी पाहिलं असं मी.
नाही ना, मी तुम्हाला खोटं बोलन का?
अहो मी 3 दिवसापासून तो चलो सर सर ते तिकडे घेतलं.
तो तिथंच राहतो आणि तिथंच काम करतोय.
अहो मी तरी तुम्हाला दोस्त गेलो होतो, तुम्हाला दोस्त तिकडे पाहिलं तिकडे कामलं बस तिकडे.
नाही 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 नाही, इकडं आहे ते कांबळे वस्तीत. हा
अहो मला ते शिरसाट पाहुण्याचं फोन आलं ते पण तिकडे नाही म्हणे.
नाही ना, 3 दिवसापासून तिथंच मी पाहतोय, दररोज मी बोलत होतो.
असं शाईला बस मग तिथं असं का तो
हा तुम्ही आत्ता जाऊन पहा, तिथंच येतो वाडे वाहताना दिसल.
पाय माऊ पाहिले पाय काय चव आहे उद्या करायला बरं.
चला. जर
तेव्हा मला विचारलं
हां
तो असेल ना तर तो गेलाच.
तुम्ही सांगितलं असतं तुम्हाला, मग मला भेटले असते तुम्ही.
हां अहो काय आम्ही साऱ्या दुनिया साऱ्या गावाला विचारलं फक्त तुम्हालाच नाही भेटलो मी फक्त.
जाऊन पहा तिथं काम करतोय तो.
चला बघू, चला
जा
भाऊ चाल बरं, काय बरं माऊ काय चव आहे उद्या केल्या पत्त्याना.
चला. आता तो असला ना आता घे.
काय ना
आता ते काढून.
भाऊचान आणले का वाडी?
हा हा आणले ना.
हा, आता काय कर, वाडी इथं टाक आणि वहिनीला सांग का जेवण द्या म्हणून, आणि दर आजचा पेमेंट.
हा हा आजचं पेमेंट आहे का 50 रुपये?
अरे अरे देतो मी तुला संध्याकाळी.
अहो तुम्ही 100 रुपये म्हणले, 2 दिवस झाले राव.
हा हा देतो मी तुला 100 देतो मी तुला संध्याकाळी. ही वाडी पहिले खाली कर इथं आणि मग घरी जाय.
हा आणि 100 रुपयात पुरत नाही बाबा आपल्याला, हे 2 दिवस झाले 100 रुपये.
हा देतो मी तुला, अरे देतो.
बर बर चालेल मग.
हा तू एवढे वाडे खाली कर, गायांना पाणी पाहिजे, मी गावातून जाऊन येतो तोपर्यंत, बर का?
हा हा बर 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 हा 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 50 रुपये दिले राव, हे 100 रुपये म्हणला मला तो माणूस.
एवढी गाडी खाली करून जाय बर का.
म्हणजे आता ना वाढ हे खाली करतो, गायाला टाकायचे अजून तर पाणी पाजलं म्हणते.
माऊ, अरे इथं कोणाचं पती नाही रे. हा अरे ते म्हणले तर इकडं कुठे वाडे काय खाऊ राहिले?
आबा आबा तिकडं कोणतरी ते हे खाली करते बघा तिकडं.
हा कुठं वाडे?
दादाच आहे का?
हा ती वाडीची गाडी ती का?
तिकडं तिकडं तिकडं. चला बरं बरं पुढं जाऊ.
हे चालवर ते जाऊन पाहून येऊ.
वाढ खाली करतो, जातो आता जेवण करतो जाऊन. मालकानं सांगून दिलं वास असं कर म्हणून. 50 रुपये दिले.
बघा ते बोलले होते ते बरोबर आहे बघा.
है ना है ना है ना बाबा, है ना बाबा, काय काम चालू आहे?
संपलं काम? हा दादा काम संपलं?
काय बाबा?
काय चालू आहे?
काय नाही, वाडे वाहत होतो.
कोणाचे?
ते काय नाव आहे का नाही त्यांचं, ते एक पोरानं आणलं मला, चाल म्हणे कामाला लावून देत तुला.
हं हं
मग आलो त्याच संग.
आणि तू इकडे वाडे वाडे वायला कामाला आला का?
हा जनावर शेण हे भरायला.
अरे घर कोणाचं आहे तुला माहिती आहे का?
कोणाचं?
अरे हे आपलं घर नाही.
मला माहिती आहे ना आपलं घर नाही म्हणून.
हा मग
मग आलतो इकडं मग कामाला.
काय काय काय?
कशाला कशाला काय कामाला आलता?
ये वाडे व्हायचे जनावर पाहिजे.
ते दिसतंय आम्हाला पण पण कोण कशासाठी आलाय तू इथं? घरातले काम सोडून इथं काय करतोय?
आलो आता.
अरे गरीब मरणाच्या जनावर आहे आपल्या, जरूर ढोर आहे तिकडे, चारा पाणी खायला माणसाच्या मरणाचे हाल होऊ राहिले आणि तू लोकांच्या जनावरांचा चारा होऊ राहिला का
मग आता इकडे एक पोरग लय भारी भेटलो होतो मला, म्हणे तुला काम देतो म्हणे.
इकडं?
हा
काय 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 रोजन दिलं त्यांना?
हे काय 50 रुपये रोज.
50 रुपये?
बापरे,
हा
अरे पुण घ्या, 50 रुपये लहान लहान पोरं गोळ्या बिस्किट खातेत आणि तुला 50 रुपये रोजन दिले का?
हा 50 रुपये.
हे 2 दिवस झाले तू काम करतोय 50 रुपयासाठी?
पाहिलं काय 50 रुपये रोजाना? अरे नवरा बायकोचं तरी पोट भरशी का? टोन घ्या.
बायकोचं मा भरण ना
हा या 50 रुपयात का?
या 50 रुपये.
मग 50 रुपयात
हा काम तिकडे सोडून दिलं, जनावर ढोराचा तिकडे राडा पाडा 2 दिवसापासून इकडं आला इथे पोरगी तिथं.
हा ना, हा ना आबा.
अरे ते गोळ्या बिस्किट तरी येते का त्या 50 रुपयामध्ये?
गोळ्या बिस्किट येते ना, एवढे मोठे येते 50
हा
मग गोळ्या बिस्किट खाऊन पोट भरणार का?
रुपयात.
अरे तुमच्या नवरा बायको तेवढं तरी पोट भर का?
अहो माझ्या बायकोचं पोट तरी किती मोठं आहे आबा, पोट किती मोठं आहे तिचं.
काय?
एवढी एवढीशी आहे, पोट लय मोठं आहे तिचं, ती दिसती फक्त एवढीशी.
हा 2-2 3-3 भाकरी खाली दिसती एवढी.
तुम्ही आहे ना माझ्या बायकोला नाव नका ठेवू, एवढी एवढी आणि तेवढी तेवढी.
बायकोला ना आम्ही तुला पण नावं ठेवतोय.
हा मग
का बरं?
अरे 1-1.5 तास झाला मी आवरून बसले घरी, साडी बिडी घालून बसले, मला पार्लरला जायचंय.
अरे नावा ठेवायला ते वागत असा तुम्ही. हा
2 दिवसापासून घरी नाही आला म्हणून आम्ही टेन्शन घेत बसलोय. ते मगापासून रडतायत, तुला कळत नाही? आम्ही घाबरलो होतो यार, काय झालं काय नाही, कुठे गेला कुठे नाही, अख्खं गाव फिरून आले ते, माहितीये तुला?
मला आहे ना
आणि त्यांना काय झालं असतं मग?
मग
अरे 2 दिवस बोलून काय का गाव वस्ती न वस्ती मळ्यानं मळा सोडा साड्या मंदिरानं मंदिरं पाहून आलो.
मला हसायला येते.
अहो मला ते एक
हं?
50 रुपयासाठी हा 2 दिवस झाले काम करतोय.
पोरग भेटलं.
50 रुपये?
अरे हा 200 रुपये नाही.
आबा, ह्याला फक्त 50 रुपये द्यायचे रोजचे, ह्याला 50 रुपये द्यायचे आणि काम करून घ्यायचं, मरणाचं काम करून घ्यायचं.
हं? अरे मी अरे भाऊ तुझ्यासाठी लय मोठा देवाला नवस केला, म्हणलं देवा मला एखादं सपूत दे, त्यांना हे भूत दिलं कामाचं
अहो एक एक पोरग भेटलं मला, ते म्हणे चाल तुला कामाला लावतो. म्हणलं चाल भाऊ.
कोणतं पोरग येते?
असंच ना.
त्याला पण
काय
हा कोण आहे तो माणूस, कोण आहे?
भेटायचं, त्याला पण भेटायचं. कोणतं पोरग येते?
मला दाखवून दे फक्त.
काय नवीन पोरग आहे भाऊ, मला काय माहित नाही. ते त्यानं मला तिकडून आणलं, रस्त्याने येत होतो मी.
हा हा एकाला म्हटलं शेण काय खाशील का?
हा,
हा घरदार सोडून आपलं तिकडं सारं काम धंदे सोडून जण ढोरं सोडून बहीण तिकडं घरी एकटीच आहे, बाप घरी एकटाय.
कस काय काय म्हणजे भाकर सोडून शेण खायला लावतात मला.
आणि मग ढबूची अक्कल आहे तुला काही?
मग ते पोरग कोणतं आहे? कोणतं पोरग येते?
हा
मालक म्हणे चाल म्हणे तुला कामाला लावतो म्हणे. म्हणलं चाल भाऊ.
हा
मग आलो मी.
म्हणजे तो म्हणला म्हणून तू कामाला आला.
पाय पाय
हा
अरे आम्ही एवढं घरचे तुला जीव तोडून समजवतो, तुला समजत नाही आणि तू बाहेरच्यांचं ऐकतो.
म्हणजे लोकाचा लोक धार्जिन लोक धार्जिन तू बरे हा. आणि काय केलं पाहिजे याला?
लोक काय जे ते भेटला.
तुला 50 रुपये रोज दिला ना त्यांनी?
हा
हा
आबा, आता हे 50 रुपये ह्याचा हे रोजच काढा तुम्ही.
हा
काय काय करू राहिले?
काय करू?
जनावरांना
धरा हे.
हा काय
नका टाकू ते तुम्ही, मी टाकतो.
हा नाही ते टाकतील आता.
हा काय करू?
50 रुपये रोज पाहिजे ना?
तू एक काम कर, हे दाखव याला आहे ना.
हे धरा.
हा आणि याला आहे ना, याला आहे ना,
हा, आणि मी दरवेळेस मध्ये येते, आज मी तुम्हाला अडवणार नाही.
तू दर टायमाला आली ती म्हणून ना हा आहे का?
अय, अय, माऊ धर ना.
हा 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 तू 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 जास्त शान झालेला आहे ना, मग लोकांनी कामाला जातो
मी काय नाही केलं ना आबा.
अय अरे अय तू गेला नाही घरी जेवायला आणखीन?
का? हा? कोण आहे हा?
मालक आहे.
कोण कोण मालक आहे?
हे 50 रुपये रोज का?
हा.
ए भाऊ इकडे रे पुढे.
हा आहे का? इकडे इकडे.
हा इकडे. ए भाऊ तू याचा मालक आहे का?
हा.
तू 50 रुपये रोज आणि तू तरी काम केलं होतं का कधी?
नाही नाही, काय झालं, तो माझ्याकडे आला, मला काम द्या म्हणे, मी गायांचं शेण भरतो, वाडे आणून टाकीतो.
हा हा तुला येडा बेडा वाट लागतो?
तेव्हा मी त्याला म्हणलं करतो का, तर तो
अरे 12 एकर वावर आहे त्याच्याकडं, माझा एकूण एक मुलगा आहे तो 50 बरोबर कामाला येतो तू.
आता तो मला म्हणला कमी
50 बरोबर कोण कामाला येतो? काय?
तू तरी गेला.
करतो म्हणून.
अरे पण 50 रुपये.
अरे तू तू काय काम करायला लागला?
हा
तू काय काम
अय आबा,
धरा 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 धरा
करायला काय?
अय आबा.
धरा त्याला.
ओके.